नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे पूजा आणि आज आपण बघणार आहे एकदम गावरानी पद्धतीने टेकोड्याची भाजी. याला मशरूमसुद्धा म्हणतात. आणि बघा, हे टेकोडे एकदम फ्रेश आहेत. याला आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी टेकोडे. आता याचे आपण काप करून घेऊया. खालचा भाग जो खूप पोकळ असतो तो आपण कापून घेतलेला आहे आणि या पद्धतीने याचे काप करून घेऊया. खालचा पोर्शन पोकळ असल्यामुळे तो काढून टाकूया आणि इतका भाग घेऊन आपण याचे काप करून घेऊया. याच पद्धतीने सर्व याचे काप करून घ्यायचे आहेत. आता आपण पातेल्यामध्ये पाणी टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकूया आणि पाणी गरम झालं की मग त्यामध्ये आपण मशरूम टाकूया, म्हणजेच टेकोडे टाकूया. यावर झाकणी झाकून वीस मिनिट होऊ द्यायचं आहे. इकडे मसाला तयार करून घेऊया आपण. तीन चम्मच तेल, कांदा, लसण जिऱ्याची पेस्ट. हे छान झालं की मग त्यामध्ये टमाटर, टमाटर खूप मोठं नको, मीडियम साईजचं टमाटर लागेल एक छोटं. धनिया पावडर टाकायचं आहे चार चम्मच. त्यानंतर अर्धा चम्मच गरम मसाला जो आपल्या घरी असतो, हळद, तिखट तीन चम्मच, मीठ दीड चम्मच. हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी सोडायचं आहे, मसाला जळला नाही पाहिजे म्हणून. आणि हे आपल्याला दहा मिनिट होऊ द्यायचं आहे. झाकणी झाकलेली आहे, हे दहा मिनिट झालेलं आहे. आता त्यामध्ये मशरूम टाकून घेऊया, एकजीव करून घेऊया आपण हे सर्व. आणि परत यावर झाकणी झाकून आपण याला पाच मिनिट होऊ देऊया. आता मशरूम छान मसाल्यामध्ये झालेले आहे. तर आपल्याला ज्या पद्धतीने आपल्याला रस्सा लागतो भाजीला तेवढा रस्सा बनवायचा आहे आपल्याला. चार जणाला पुरेल असा रस्सा बनवणार आहे मी.
आणि छान झाकणी झाकून आपल्याला अजून याला दहा मिनिट होऊ द्यायचं आहे. दहा मिनिटानंतर बघा आपली झणझणीत गावरानी पद्धतीने टेकोड्याची भाजी तयार झालेली आहे आणि ही खायला खूप टेस्टी लागते. याला आपण दाबून बघूया की हे शिजले का. शिजलेच असतील, पहिले आपण बॉईल पण करून घेतले आहे त्याला. आणि बघा मैत्रिणींनो कशी झणझणीत झाली आहे ही टेकोड्याची भाजी. तर नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक.